सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
कुठे चाललो काजल आपण?
कर्जतला. आणि आज बघा आमच्यासोबत कोण आहे.
एक, दोन आणि तीन तिथे पण आहे.
हॅलो.
आणि आम्ही बघा कर्जत गाडीतच आहे. आणि आता पुढचं स्टेशन येस.
कर्जत आहे.
आज की रात मजा हुस्न का.
चला रेडी, चला चला. बघा आम्ही आलो आता कर्जत स्टेशनला आणि सर्वांनी इकडे लाईन लावलेलं. आता आमच्यानंतर पण सर्व लाईन लावणार आहे. Welcome to.
Karjat.
चला. आणि सर्व टुरिस्ट आहेत बघा, सर्व टुरिस्ट आहेत इथे.
टुरिस्ट आहे. आज वीकेंड आहे, सॅटर्डे संडे.
आणि सॅटर्डे आलेलो, सॅटर्डेला आलो आम्ही. चला जाऊया.
चला.
पहिला सुजलला कुठे जायचं आहे?
वॉशरूम.
<laughs> बघा आम्ही तर आहे सोबत, सुजल आहे, काजल आहे, पण समोर किती माणसं आहेत बघा. आणि आम्ही सकाळची किती वाजता किती वाजता पोचलो आहे? सकाळी अकरा सव्वा अकराला पोचलो आहे कर्जत स्टेशनला. आता आम्ही ह्या डायरेक्शनला जाणार आहे, बरोबर? चला, एक बरं आहे की इथे कर्जत स्टेशनला ते एस्केलेटर पण बनवलेली आहे. आला सर्व. आणि एक इन्फॉर्मेशन देतो, कारण समजा कोणाला वॉशरूमला झाली असेल तर ह्याच प्लॅटफॉर्म नंबर दोनला कर्जत साईडच्या डायरेक्शनला एंडला आहे वॉशरूम. म्हणजे बरोबर हे सांगणं पण गरजेचं असतं कधी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये. चला आलो आपण. आणि आता आपण आमच्या लेफ्ट डायरेक्शनला जाणार आहे. लेफ्ट दाखव, इकडे दाखव शूज. वा, मॅचिंग घेतली.
हे कम्फर्टेबल आहे.
किती रुपयाला ही?
Two eighty.
Kajal काय झालं, तू शूज का बदली केले? शूज का बदली केले?
खूप म्हणजे बोट ना अशी झाले पूर्ण शूज मध्ये. हे सँडल बरी आहे.
टू एटी रुपीजला पडलेले आहेत. आणि आम्ही बुटाक बघा आताच हातात घेऊन आलेलो आहे. आणि हा आहे कर्जतचा मार्केट. चला जाऊया. बघा आम्ही स्नॅक्ससाठी इथूनच अवेलेबल करून घेतो सर्व. ब्रेड बीड घेतो, दोन ब्रेड. ढोकला पाहिजे का? जिलेबी.
विचारूया कसं आहे, म्हणजे आपण तिकडे खातो ना.
हे बघ, हे असं डोनट टाईप आहे, डोनट.
हे काय झिंगी
हा, झिंगी झिंगी.
कितीला आहे?
कितीला आहे? ट्वेंटी.
वा वा, खावा खावा.
हम्म काय हम्म करते? चांगलं चॉकलेट, चॉकलेट आहे.
<laughs>
पन्नास ढोकळा खाता ना?
पहिलं तर तिने खाल्लं.
ढोकळा खातात ना?
हा ढोकला घे एक प्लेट.
पन्नास पाव आहे.
हा घे, पाव किलो घे. चला बस बस, ते खाली खाली ठेव. ते बघा, हे कर्जत स्टेशन रोडलाच आहे. कर्जत स्टेशन काय दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आहे, बरोबर. कोणत्या हॉटेलला आलो आपण? हॉटेल मयुरा. चला बघूया काय काय इकडे. घ्या, तुम्हाला काय पाहिजे वागवा आवडीने. बघा, आत्तापर्यंत आता मी प्रवास तुम्हाला एक्सप्लेन करतो. आम्ही ट्रेननी आलो, कर्जत स्टेशनला उतरलो आणि आमचा चेक इन टाईम किती वाजता माहिती आहे काय? आता वाजले eleven forty eight. Check in time एक आणि दोनच्या मध्ये आहे. तर आम्ही काय करू, तर विचार केला बाहेर जरा कर्जत स्टेशनच्या नियर बाय मार्केट बघूया. तर मार्केट भरपूर भरलेलं आहे. असं असं समजू नका की कर्जत गाव आणि काय नसणार तिथे, भरपूर आहे ना तिथे, सर्व आहे आणि
सगळं सगळं आहे, शॉप्स वगैरे.
सगळे लोक येतात सगळे.
भाज्यापासून सर्व गोष्टी आहे. काय काय बघितलं तुम्ही?
स्टेशन बघितलं असेल बस. आणि मार्केट.
सर्व बघितलं आहे ना व्यवस्थित?
पाऊस नाही पण पाऊस नाही आहे इथे, ऊन आहे.
आणि मेन मेन आणि मेन माहिती आहे, इथे ताजी मेथीची भाजी आणि कोथिंबीर पण मस्त आहे. मी ओंकारला बोलली घरी जाताना
ताज्या भाज्या.
जाताना मी घेऊन जाणार आहे.
आपण घेऊया. हो मग काय, मेथीची भाजी आपल्या इथे दिसत नाही.
हां,
हा, चिखल आहे ना, चिखल काय.
आता तू तू काय ऑर्डर केली इकडे?
ग्रीन सलाड, मिसळ पाव, मसाला डोसा,
ताई तू, सुजल तू? आणि आम्ही दोघांमध्ये इकडे एक स्पेशल डिलक्स थाली आहे, ती ऑर्डर केली. वन एटी रुपीजची आमची व डिलक्स थाली आहे. बघूया कशी आणि काय आणि टेस्ट कशी आहे. म्हणजे समजा तुम्हाला कर्जतला यायचं असेल तर हा कोणता रेस्टॉरंट, पहिले टेस्ट बघूया. हॉटेल मयुरामध्ये आलो आहे आम्ही. ओके, तर आणि लोकेशन मी टाकलं आहे ना मॅपमध्ये, तर इथून आम्हाला ट्वेंटी थ्री किलोमीटर दाखवते आमचं जे स्टे घेतलं आहे ते, म्हणजे फॉर्टी सेवन मिनिट्स लांब आहे इथून.
स्टेशनच्या नियर बायच आहे म्हणून आलो.
तर अकरा पन्नास म्हणजे सव्वा बाराला पण निघालो तरी एकच्या चेक इन टाईमला आम्ही बरोबर पोचतोय. आणि ॲक्च्युली आम्ही घरातून काय खाऊन नाही आलो आहे, म्हणजे सर्वजण आठ साडेआठला इथे पोचणं मेन होतं.
सकाळी निघा उठलोय साडेसातला, ते पण साडेसातला.
कारण अजून एक पॉईंट काय, इकडे कर्जतला येणाऱ्या गाड्या काय लागोपाठ नाही आहेत, अर्धा अर्धा तासाने गाड्या आहेत सर्व. इथे वरतीच मेन्यू कार्ड दिलेलं आहे सर्व, काय पाहिजे ते मागवायचं.
होय
आपल्या जिथे आपण स्टे घेतलं तिथे सुद्धा food आहे.
हो, तिकडे आम्ही इव्हिनिंगला स्नॅक्स वगैरे काय बघू आणि रात्री डिनरला डिनर करू.
ओके, आणि डिनर पण मागवायचं. हां, बाहेर पण अजून कर्जत बघूया आपण जरा, चेक इन टाईमच्या अगोदर आलो आहे ना.
अजून वेळ आहे आपल्याला जायला. ताई बघ एवढी मनापासून असते,
आज पहिला जोक झाला आमच्या टूरचा, पहिला जोक झालेला आहे.
मनापासून असते.
आम्ही वाट बघत असतो आम्ही.
मागवलं काय होतं श्रेया, बोल जरा, ऑर्डर काय होती?
ग्रीन सलाड,
ग्रीन सॅलड बघा कसा आलेला इकडे.
इथे कुठे तुम्हाला ग्रीन सॅलड दिसतंय?
मेयोनीज वगैरे टाकेल, फ्राय वगैरे करेल ग्रीन मध्ये ते असेल ना.
ग्रीन सॅलड मस्त आहे ना. हे काय टोमॅटो, लिंबू.
इथे आम्हाला फक्त रेड सॅलड दिसतंय.
चला खावा. कसं वाटतं तुम्हाला टोमॅटो खाऊन?
टोमॅटो नाही आवडत मला.
मागवला तूच. चला, आप- आपली चाय पण आली आहे.
हा का, त्या जागा बीटरूट दिलं असतं तर.
चाय, वा वा. आणि इथे बघ ना, तुम्ही हे कधी ऐकलंय का, हे काय व्हेज परेशानी? <laughs>
परेशानी म्हणजे खाऊन परेशानी होईल.
हा, आणि हे बघ veg Titanic, veg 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 Tiranga.
हो, टायटॅनिक मी बघितलं ना.
हे खाल्लं की आपण बोटासारखे उभे राहू, बोट सारखी हात फैलून.
असं हात करून.
आणि हे बघ रंग, हे बघ रंग दे बसंती.
माझा फेवरेट मूवी आहे.
मला वाटतं ओनरला पिक्चर बघतो वाटतं इकडे.
वा,
होय.
वा वा, एकदम छान.
काजू मखनवाला, वाव.
काजू मक्खनवाला, चीज मक्खनवाला. हे कधी नावं आम्ही पहिल्यांदा बघतोय सर्व. व्हेज टायटॅनिक तर पहिल्यांदा बघितलं. वा.
हे सगळं फिकं ह्याच्या पुढे.
आणि व्हेज मुमताज, व्हेज पटियाला, काय पनीर चुत, काय पनीर
चुतनीवाला, चुतनीवाला.
तो हसतो तिकडे.
पनीर पसंदा. वा वा वा, एकदम छान छान सर्व मेन्यू आहे.
दे दिला त्याला.
या सर्वांनी ग्रीन सॅलेड इकडे रिकमेंड.
या चहा प्यायला या.
यात ग्रीन काहीच नाहीये, फक्त कुकुंबर आहे. हे हे कर ना.
फक्त लिंबू ग्रीन आहे बास, बाकी सगळं रेड आहे.
मला सांग, मला विचारायचं आहे, तू काय म्हणून ग्रीन सॅलेड मागवतो? तू डायटिंगवर आली का?
अगं तिला वाटलं, तिला वाटलं
अरे मला वाटलं की सँडविच सँडविच ब्रेड वगैरे, ब्रॉकली काय त्याला बोलतात ते बीट, हा
नाही ना, ते असं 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 मिक्स मिक्स करून देतात मस्त सर्व.
ब्रॉकली वगैरे सगळं, कॅबेज वगैरे, ब्रॉकली
ब्रॉकली वगैरे टाकेल. मग बघितलं तर हे मी गेल्या टायमाला ग्रीन सॅलड वगैरे ब्रॉकली वगैरे आलेलं मला.
अरे वा, आपली थालेली आहे ही काय व्हेज डिलक्स थाली. वा वा वा, मस्त ना. चला ताई शेअर करूया चला.
लपलं ह्याच्यामध्ये.
हे काय इकडे मध्ये काय दिलं हे प दोन
शेअर.
अरे दहीवडा, दहीवडा.
हे दही वडा टाईप आहे, काहीतरी सांबार टाईप आहे, पनीरचं काहीतरी भाजी आहे, ही एक व्हेज कोल्हा व्हेज कोल्हापुरी आहे, दाल, शिरा पण दिला.
पनीर एकच दिसतोय टवटवत.
वा, मी बरं झालं शिरा मागवणार होतो टेस्टला, तर व्हेज थाली मागवलेली भारी. ही आम्हाला वन एटी रुपीजला पडलेली आहे. बघा कोणाला काय आवडतं त्यांनी मागवा. चहा पिणाऱ्यांनी, चहा कशी आहे?
मस्त आहे,
अजून पिली नाही.
नाही छान आहे.
मी पिले, छान आहे.
तर अशी काहीतरी आम्ही ऑर्डर दिलेली आहे बघा. सर्वात चविष्ट जर मला इथे काय दिसत असेल तर हे आहे सॅलेड. हे काय मिसळपाव. वा. आणि आम्ही इकडे डिलक्स थाली, दोन चहा. ये कौन सा स...
ये ब्रोकली वगैरह नहीं आता ना ग्रीन सैलेड में?
पनीर मसाला, ये वेज, ये शीरा, बटर रोटी, ये दही वड़ा, ये और ये जीरा राइस.
दही वड़ा, ये रायता, जीरा राइस,
वाह वाह, मसाला डोसा.
ग्रीन सैलेड में ऐसा कैसा है?
मसाला डोसा.
ब्रोकली
इनको ये इनको ये बहुत पसंद आया.
ब्रोकली वगैरह आता है. मीट लाओ ना फिर, ये टमाटर लेके जाओ और मीट लाओ.
नाही तर बरोबर आहे, पैसे देणार आपण.
घे सुजल, ये सुजल, हे सुजलचे आयटम आहेत. मग इथेच ये असं खायला, ये माझ्या बाजूला ये. चला तुम्हाला आम्ही टेस्ट करून दाखवतो इथे आयटम्स कसे आहेत ते. म्हणजे कधी आलात कर्जतला स्टे बिला तर तुम्ही हा रेस रेस्टॉरंटमध्ये न झिजकता येऊ शकता. पहिला मी शिरा खातो माझा आवडीचा.
वा, हा शिरा तसाच आहे जसा आम्ही दादरला त्या प्रकाशमध्ये खाल्ला होता ना, सेम तसा आहे. भरपूर सुंदर आहे. खाऊन बघायचं आहे? हातात घे, प्रसाद आहे. हा तसाच एकदम शिरा एकदम सुंदर आहे. आणि ताटातला शिरा आहे. ताईने मिसळ पाव घेतलेला आहे. मी फक्त टेस्टसाठी
ठीक आहे.
पाव
हे तर जेन्युअन
आणि मिसळ.
टमाटो.
मस्त आहे. मला आवडला ना शिरा, भरपूर आवडला मला.
माझा खावा.
आणि आता इकडे काय आहे सुजल, सुजलच्या इकडे काय आहे? मसाला डोसा. सर्वांचा थोडा थोडा आम्ही टेस्ट करतोय. अं, चटणी आणि डोसा,
तू मसाला डोसा खाते? ते मागव ना इकडे.
चटणी सांबार.
तुला भूक नाही लागणार?
हे खा पा.
हम्म, मसाला डोसा पण चांगला आहे ना सुजल? मसाला डोसा येऊन मागू शकता.
कॉलेजमध्ये खाते.
आता तुम्हाला मी थाली
कॅन्टीन मध्ये किती गर्दी असते, पाय ठेवायला पण जागा नसते. कुठे?
थाली टेस्ट करून दाखवतो मी तुम्हाला. ही बटर रोटी दिली आहे ना त्यांनी, आणि व्हेज कोल्हापुरी.
रोटी.
बटर.
या सर्वांनी खावायला या.
बटर रोटी आहे का?
मला भाजी आवडली, मस्त आहे.
टेस्ट कर.
इथे जर आलात तर ही थाली तुम्ही खाऊ शकता. ही भाजी चांगली आहे. कोणती व्हेज कोल्हापुरी भाजी चांगली आहे. आता त्यापेक्षा पनीरची भाजी आपण टेस्ट करून बघूया. बघा आम्ही तर खातोय, पण त्यासोबत आम्ही तुम्हाला पण दाखवतोय का तर तुम्हाला म्हणणं आपल्या आपण ट्रायल करतो, पण तुम्ही ट्रायल करायची गरज नाही तुम्हाला, कारण आम्ही इकडे खाऊन बसलोय ना. नॉर्म हे आपलं नॉर्मल वाटतंय. मिसळ पाव आहे ना, नॉर्मल वाटतंय ना.
यार हसू नको यार. मला हे असं.
<laughs> फोडा फोडा. मिस मिसळ मी हसते का तू?
स्टार्टिंगला जोक झालेला आमचा.
मिसळ पाव कशी आहे?
मस्त आहे.
नॉर्मल आहे एकदम, साधे साधारण आहे.
तिखट आहे पण.
<laughs> हसलात आणि बाहेर काढला. चहा कशी आहे?
मस्त, अप्रतिम.
चांग चहा मस्त आहे. चहा मागवा, ही थाली मागवा. मसाला डोसा पण ठीक आहे, हे चांगलं आहे. हे एवढं ओके ओके.
आता जेवा.
हा सर्व आयटम्स मी ट्राय करून दाखवतो. हे काय टोमॅटोचं सूप दिलं वाटतं ना,
हा तेच आहे.
छान आहे, मस्त आहे. आणि इकडे हे काय दहीवडा, त्या टोमॅटोच्या सूपचा चमचा मी त्यात टाकलेला आहे.
ठीकठाक आहे.
ही डिश एकदम मस्त आहे, एकदम छान आहे. आपण डायरेक्ट ओनरला सांगू एकदम छान आहे. तिकडे ओनर बसलेला आहे. जेव्हा तो ओनर काय झालं माहिती आहे का, आम्ही इकडे रिव्ह्यू देतोय ना, तो बिचारा बिचारा ओनर तिकडे हसतोय.
तो हसतोय.
<laughs> ही थाली रिकमेंडेड आहे. कधी कर्जतला स्टे कुठे घेतला एक्स वाय झेड ठिकाणी तर हे खाऊन बघा, ही चांगली आहे.
युलच थाली.
वन एटी प्रमाणे, प्राईस प्रमाणे चांगली आहे. ही जर तीनशे असती तर मी रिकमेंड केली नसती. वन एटीला चांगली आहे ना. यस, शिरा मला भरपूर आवडला आणि हे सर्व आवडलं. आता राईस पण बघूया, जे जिरा राईस दिलेला आहे.
चपाती खाऊया आधी.
हम्म. हे तर ते फ्राईड राईस सारखं वाटतंय खाऊन, मस्त वाटतंय ना,
हा, ते फ्राईड राईस सारखंच दिसतंय.
एकदम छान आहे. तर आता आम्ही जेवून घेतो आणि तुमच्याशी आता खाऊन झाल्यावरती ताटं दाखवतो तुम्हाला.
रिकामी ताट.
खाऊन सांग कसा शिरा आहे. शिरा एक नंबर आहे. फक्त शिरा खायचा असेल तरी या, छान आहे शिरा, मी रिकमेंड करतो इकडचा. आणि आणि अजून आम्ही बटर रोटी मागवली आणि दोन पाव अजून मागवले. बघा आता मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. कर्जतमध्ये जे मोस्टली स्टेज आहेत ना ते काय जवळपास नाही, बरोबर. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये आता थांबलो आहे, जा आता जे आम्ही हॉटेलमध्ये थांबलो आहे तिथे मी त्यांच्या ओनरशी बोललो आहे, तिथे ओनर आहेत त्यांच्याशी मी बोललो. जर आमचे कोण सबस्क्रायबर आले किंवा व्ह्युअर आले आणि ज्यांना कर्जत फिरायचं आहे तर तुम्ही इथे खाऊन पिऊन एक्स्ट्रा म्हणजे थोडासा वेटिंग करू शकता. जसं आम्ही खाल्लं पिल्लं, खाल खाऊन पिऊन वेट करा, नाही तर तुम्ही असं याल आणि फ्रीमध्ये वेट कराल. म्हणजे खाऊन पिऊन वेट करा. आणि समोर शेअरिंग रिक्षासुद्धा आहे, तर इथे फिरायला जे चार्जेस सांगतात त्यापेक्षा शेअरिंग रिक्षाने सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आम्ही इथे कसं पाच माणसं आहेत म्हणून मी एक मोठी गाडी मागवली आहे, नाहीतर मी एक दोन तीन जण असतं तर आम्ही नक्की शेअरिंगने गेलो असतो. आणि मला कसं सर्वांना एकत्र घेऊन जायचं आहे म्हणून मी ते दोन रिक्षा करत नाही आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्याशी अशी सेटिंग केली तर मला डिस्काउंट नको बोललो. जर आमचे कोण व्ह्युअर किंवा सबस्क्रायबर कर्जतमध्ये येतात आहे तर तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये थोडंसं खाऊन अशी वेटिंग एरिया ह्यांच्या म्हणजे बसू शकता इकडे वेट करून, बरं ना.
हा.
नाही तर आत्ता बघा बाहेर एवढा ऊन आहे ना आणि आमची गाडी यायला अजून पंधरा मिनटं आहे जी बोलवलेली आहे. तर रेल्वे स्टेशनला उन्हात थांबण्यापेक्षा उभा राहण्यापेक्षा इथे आलेलं बरं. पळा पळा. तिकडे ब्रिज कन्स्ट्रक्शन होतो आहे आणि हे बघा कर्जतचं लोकेशन आहे प्रॉपर. वा वा,
आणि आतमध्ये सगळा पाऊस येत आहे.
पाऊस नाही तर आम्ही बघा मस्त आमच्या इको टॅक्सीमध्ये बसलेलो आहे. आम्ही आम्ही पूर आम्ही पूर्वीला बघतोय आणि हे लोक पश्चिमेला बघतात.
एर्टिगा बोललो ना इको मध्ये.
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त.
आता पोहोचणार आपण बरोबर. आता
आम्ही एकदम इगरली वेट करतोय कधी आम्ही तिकडे पोहोचणार.
माझे बॅग्स घेतले ना?
डेस्टिनेशन.
हां, माझी बॅग घेतली.
आणि कधी पाणीमध्ये डुबकी मारणार.
डुबकी मारणार.
झपाक. झपाक.
पाणीमध्ये डुबकी मारायच्या, राईटला पण पाणी आपल्याकडे.
काय ते आपण केलेलं?
एक मछली पानी में गिरी.
झपाक, दो मछली, दो मछली पानी में गिरी, पानी में गिरी, झपाक झपाक.
झपाक. दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई. झपाक झपाक. तांदूळ किती समजवलेलं आपण.
तीन मछली, तीन मछली, तीन मछली, तीन मछली पानी में
तीन मछली.
चुकली चुकली.
चार मछली बोलली, चार मछली बोलली.
तीन मछली तीन वेळाच बोलायची, चौथी वेळा बोललीस तर.
तीन, तीन, तीन.
बसले तर उलटी आले सर.
सो थोडीशी सीट काय आला असे काय, थोडा वेळ थोड्या वेळात नंतर माहिती बस.
किती वेळ आहे अजून?
नाही, मी बसली असते तर.
किती वेळ अजून?
हा, अजून आपल्याला फिफ्टीन मिनिट्स आहेत.
अर्धी तास
पंधरा बस ना?
हां हां बस.
चला मग.
चला इकडे शॉपिंग दाखवा आम्ही काय केली. आणि आम्ही आता थोडंसं जेवण घेतलं ते दाखवा.
शॉपिंग आपण तिकडे टाकूया, इथे पडेल बिडेल.
हा, एक
हां तिथे दाखवूया, तोपर्यंत आपण बाहेर बघूया.
निसर्ग बघूया.
अलिबाग सारखं आहे.
आणि आम्ही लास्ट टाइम कर्जतला आलो ते नंदीबागला आलो तर सेम रूटने आपण जात होतो.
सेम रूट, सेम रूट. हो, कुठले आता गाडीचे
नाही टोटल
एट
बोलतोय?
नाही, गाडीचे नाही, तिथे स्टेचे आमचे
ए वाव, काय रिसॉर्ट आहे, wow. Eight thousand eight thousand
eight eight thousand six hundred होते. म्हणजे सॅटर्डेचे त्यांचे चार जणांचे रेट साडेसात हजार आहे आणि एक्स्ट्रा माणसाचे बाराशे. कोणी एक्स्ट्रा, समजा मी एक्स्ट्रा झालं तर माझे बाराशे असं. तर एवढा रेट आहेत. आणि इथून कर्जत टू त्या स्टेपर्यंत आम्ही इको केली आहे नाईन हंड्रेड रुपीज.
हो, नाईन हंड्रेड.
तर हे सर्व डिटेल्स माहिती पाहिजे, कसं जायचं, कितीला जायचं, मग बजेट प्लॅन करू शकतो ना आपण. कर्जतचं सर्व लोकेशन्स बघा, दूर बघा. आणि आमचं बघा अजून मॅपमध्ये बघा किती.
असं वाटतं आपण परत तिकडे चालू त्या मार्केटमध्ये.
मार्केट एरियाला
हा परत इथे आलो. हा
हा, असं वाटतंय गोल फिरून.
नाही काय झालं असं माहिती, आता दिवस आहे म्हणून आणि आपले ओळखीचे आहेत म्हणून, म्हणजे ज्यांना यायचं त्यांना माहिती आहे म्हणून. आता आपण स्वतः सेल्फ ड्रायव्हिंग असतो ना, तर आपण काय बोलतो, चकवा लागला, चकवा
हो, हा ना.
चकवा. या मार्केटचं नाव काय हो? खडा खडाव.
खडाव खडाव.
आता जे आपण स्टे बुक केलं आहे बरोबर, आपण तर त्यांना आपण I guess पुढच्याच ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे त्यांना आपल्या या स्टेमध्ये काय चांगलं आहे ते तुम्हाला आवडलं. एक एका सांगायचं, तुझ्या सांग एक काय आवडलं तुला?
प्रायव्हेट स्विमिंग पूल.
हां आम्ही जो स्टे घेतलाय ते आमचं प्रायव्हेट पूल वेगळा आहे.
स्वतःच आमचं
हां म्हणजे आम्ही पाचच असणार, आम्ही पाचच त्याच्यात असणार पूलमध्ये.
स्वतःचाच, आमचंच पाच जण.
दुसरं तुला काय माहिती आहे काय आवडलं तुला तिथे?
रूम आवड.
रूम आवडला, येस. म्हणजे ते दिस दिसायला तर छान होतं फोटोज आणि जे व्हिडिओज.
मस्त.
तुला काय आवडलं तिथे आता?
मला ते बाल्कनी आवडली, ग्रीन मस्त आहे.
बाल्कनी. म्हणजे बघा सर्व गोष्टी आहेत म्हणून त्याचे पैसे आहेत. तुला काय आवडलं?
सगळं आवडलं पूर्ण, डिट्टो एंट्री पासून तर एक्झिट पर्यंत.
सर्व मला पण सर्व आवडलं. ते एक एक आवडलं की
पण
हां
का कसं आता आतापर्यंत आम्ही फक्त असं युट्यूब मध्ये बघितलं अजूनपर्यंत तो व्हिडिओ.
बाल्कनी is like O P यार.
आता मी प्रत्यक्ष जेव्हा जाणार ना तेव्हा तो बेस्ट
समोरासमोर
तेव्हा ते बघूया की रियालिटी किती
असणार.
बघ तिकडचा व्ह्यू पुढे बघ.
छान आहे ते.
व्हिडिओ मध्ये एवढं चांगलं होतं तर प्रत्यक्ष तर खूप चांगलं असणार.
Room with pool, one B H K room with swimming pool घेतलं. कॉमन आमचं प्रायव्हेट पूल पण आहे, म्हणजे आता जे बुक केलं ते, आणि कॉमन पूल पण आहे, म्हणजे दोन पूल आहे तिथे.
कॉमन पूल पण आहे. हो,
इव्हन हॉलमध्ये किचन पण इन्क्लूड आहे आणि काय खायचं असेल तर.
तर सर्व येस जे
तिथे जाऊन आपण मला वाटतं रिव्ह्यू द्यायला पाहिजे,
हा, food रिव्ह्यू पण देऊया.
हा तिथे सांग सांगणारच आहे.
आपला रिॲक्शन पण दिसेल.
हे तर आम्ही फक्त दाखवलं की काय माणसं कशी हे दाखवत नाही की कर्जत किंवा कसं यायचं असतं ते, फक्त तिथे जातात आणि व्हिडिओ करतात. पण तो हा प्रवास पण माहिती पडला पाहिजे. हा जे हे जे आम्ही इकोमध्ये ट्रॅव्हल करतोय हे सुद्धा फॉर्टी मिनिटचा प्रवास आहे.
मला फ्रंट सीटला बसेल, नो टेन्शन.
उलट हे किती छान वाटते बा, असं वाटतं ते हे इकडे बसल्यावर कसं वाटतं माहिती का, ते वंदे भारत मधून जातोय ना आपण. <laughs> बरोबर ना, काची बिची सर्व मला छान वाटली हे, मस्त बाबा.
शेअर कर.
येताना पण ह्याच्यातूनच येऊया.
चांगलंच आहे, मी नाही असं बोलत नाही, पण मला त्रास होतो ना,
आता होतोय का त्रास?
नाही.
डोकं जड असं जड झालंय.
जरा असं जड झाला. चष्मा कुठे तुझा?
पण जेव्हा तू जाशील ना तिकडे.
तो आहे.
मला एक सांगतो, कोणता ग्रुप कधी हा नाही नाही बोलला, पण हे तिघांचा ग्रुप ऑलवेज रेडी.
येस,
हा आता आता थोडीशी इलेव्हन्थ स्टँडर्डला आहे म्हणून तिचं आता पेपर बिपर्स असतात.
हो,
आणि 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 कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, सी आर झालेली आहे आमची.
हेक्टिक शेड्यूल आहे मॅडमचा. मॅडम बिझी आहेत. हो, क्लास रिप्रेझेंटेटिव्ह.
येस.
आणि आणि बंक मारते नाही मार.
नाही, एक दिवस मारलेला फक्त. एक लेक्चर. एक लेक्चर फक्त.
आणि आमचा सुजला कितीला आठवीला गेलाय ना?
हा.
आठवीला. सातवीला. सातवीला.
नहीं, वो मनी मन में आठवीं का स्टडी कर रहा है.
काय रे की
अरे मला आठवीला जायचं.
मेंटली आठवीला आहे, फिजिकली सातवीला आहे.
जाणार पुढ पुढच्या वर्षी.
साबण.
हे बघा, लेडीज ग्रुपमध्ये जर कोण मुलगा असेल तर त्याला असा शॅम्पू आणि साबण आणायला पाठवतात बघा लोकं. चला काय काय आणलं पार्टीच करायला.
बापरे, हे बघ काय खायला पण आणलंय.
हे सुजलला, हे सुनीता ताईला आणि मला.
हम्म.
आणि आम्ही काय काय आणलं बघा, मॅगी.
अरे हो, मॅगी.
मॅगी राहिली होती मॅगी.
ए वेगळी झुपी.
ओ वाव, सुट्टी आहे मस्त.
ही ही कर्जतची ही कर ही कर्जतची मॅगी.
या साईड, या साईडला अशीच मॅगी असते.
हा, अशी असते ती वाली नाही आपली.
हो, मॅगी वाली मॅगी नाही.
मला एक सांगतो, आम्ही आम्ही बोल श्रेया बोलले आपण मॅगी खाऊया, तर मी श्रेयाला प्रश्न केला किती मॅगी आणली रे?
एक बोलली.
एक.
अरे ते रामेन आहे, रामेन.
हा हे बघ, हे तीन घे. आणि ह्याच्यात काय श्रेया बा आपल्या सर्वांसाठी कॉमन.
काय
हा करतो करतो,
बिस्किट्स आहेत.
संतूर.
संतूल आहे, संतूल.
संतूर.
ते दाखव काढा. तर परत आपलं लोकेशन बघूया.
हे डव आणलं, डव शॅम्पू तरी चालेल.
तेच बघते.
आपण साबण बिबन घेऊनच आलोय बघा.
ए हेअर वॉश साठी शॅम्पू पण आलेला आहे आपल्याकडे.
हे चॉकलेट मी खाते.
ह्याच्यात मी साबण दोन शॅम्पू सर्व घेतलेले आहेत, कारण माहीत तिथे माहीत नाही कसं साबण देतील काय.
हो, आपण लक्स पण घेतलंय.
एक लक्स घेतला आणि एक दुसरा घेतला, दोन घेतले. म्हणजे तुम्ही एक वापरा, हां तुम्ही एक वापरा आणि आम्ही एक वापरू.
एक ते काय सुज हिला दिलं श्रेयाला.
मी वापरणार नाही.
परत एक ब्रिज आलेला आहे.
मस्त ना.
तर इकोचं नाव आपण ना वंदे भारत ठेवूया आता. कसं असं हे व्हिडिओमध्ये बघा ना का, हा हे कसं तसंच वाटतं ना सर्व.
हा, वंदे भारत. चेंजेस फक्त टेबल पाहिजे. हा बस, बाकी सगळं.
हो,
वाव, व्ह्यू बघा किती छान आहे. वा,
पाणी.
जोरात जोरात इथे बघा.
एवढंच आहे आमचा आवाज.
आता आतमध्ये गाणे. हा हाच रस्ता आहे बरोबर. Yes. हा हाच रस्ता आहे बरोबर, तेच मी बोललो होतो, राईटचा राईटचा रस्ता आहे. मी बघा मॅप पण चालू ठेवलाय सर्व, मी गाईड पण करतो त्यांना. बाहेर सर्व बघण्यासारखं मस्त.
बोल ना.
नाही देत नाही.
हा, आता बोला.
राणी माझ्या मळ्यामध्ये दिसशील का?